नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज आपण लोणी बाजारामध्ये आलेलो आहे आणि बघू शकता शुभम तुपे यांच्याकडच्या या गायी आता शेतकरी आपल्या समोर आहेत. व्यवहार कसा झालाय सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहेत. सहा गायी खरेदी केलेल्या आहेत. आता टेम्पो मध्ये दोन गायी भरलेल्या आहेत आणि या चार गायी आता. या गायीचा व्यवहार कसा झाला, लोणी बाजार नेमका कसा वाटला आणि सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहेत, शेतकऱ्याच्या भावना जाणून घेणार आहेत. हो, राम राम. काय नाव आपलं?
विशाल प्रमोद पाटील,
बर, कुठून आले तुम्ही?
जळगाव खानदेश.
जळगावहून आले. बर, आज तुम्ही याच्या गायी घेतलेल्या आता किती गायी घेतल्या तुम्ही?
सहा गाई घेतल्या आम्ही,
सहा गायी घेतल्या, सगळ्या शुभम भाऊ कडून घेतल्या.
सगळ्या शुभम भाऊ करून घेतल्या.
तर मला सांगा कसं वाटलं एकंदरीत लोणी बाजारबद्दल काय सांगाल?
लोणी बाजाराला याच्या आधी येऊन गेलोय मी, आजही आलो, सहा गाई घेतल्या.
हा बर, हा
शुभम भाऊंचा व्यवहार एकदम पारदर्शक आहे, जे आहे ते समोरासमोर झालं.
हा हा बर,
दोन लाख पंधरा हजाराचा जोडा, दोन लाख पंधरा हजाराचा जोडा आणि एक त्रेसष्ट हजाराची आणि तिकडची गामन गाय पंच्याऐंशी हजाराची घेतली.
हा हा ही मधली गाय त्रेसष्ट हजाराची आहे.
ही गाय त्रेसष्ट
शेतकरी बंधूंनो, गाय बघू शकताय तुम्ही, ही गाय त्रेसष्ट हजारामध्ये दिलेली आहे. पलीकडची गाय कितीला म्हणले?
ती पंच्याऐंशी हजाराची.
पलीकडची पंच्याऐंशी हजाराला. आणि ही गाय कितीला माझ्या शेजारी?
दोन लाख पंधरा हजार रुपयाचा जोडा, दोन लाख पंधरा हजार रुपयाचा जोडा.
हा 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 जोडा बघू शकताय तुम्ही, असं या थोडस दोन लाख पंधरा हजाराचा जोडा आहे हा. आणि गाडीमध्ये जो जोडा आहे तो देखील दोन लाख पंधरा हजाराचा आहे. अशा दोन लाख पंधरा हजार रुपयाचा हा जोडा आहे. खालचा एक जोडा आहे तो देखील दोन लाख पंधरा हजाराचा आहे. ह्या गाई बघू शकताय, वेलेल्या गाई येतात, पुढे बच्चे बांधलेले येतात. आणि गाई बघू शकता एकदम डोक्या इतक्या उंचीच्या गाई येतात. आणि ह्या सगळ्या दुधाच्या बोलीमध्ये होत्या. जी बोली दिलेली आहे, जी काही गॅरंटी दिली होती दुधाची, तेवढं दूध देखील काढून बघितलेलं आहे, सडं वगैरे चेक करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आता गाडीमध्ये या दोन गाई लोड झालेल्या आहेत. बाकीच्या गाई आता ह्या गाडीमध्ये टाकतायत, बघू शकता आपण. अशा पद्धतीने एकदम पारदर्शक व्यवहार केला जाईल. तर बघू शकताय, एक मिनिट या ठिकाणी या गाई वगैरे चालल्यात आता गाडीमध्ये. त्या सहा गाई घेतलेल्या आता. बरं मला सांगा, ज्यावेळेस व्यवहार केला त्यावेळेस तुम्हाला ही गाय पसंत पडल्याच्या नंतर तुम्ही किंमत त्यांना सांगितली, त्याच किमतीमध्ये तुम्हाला काय भेटलं?
हो, त्याच किमतीमध्ये गाय भेटली.
काय कुठं अंधारी व्यवहार वगैरे
नाही नाही, तसं काही नाही. आपण जी किंमत सांगितली त्याच किमतीत आपल्याला गाई भेटली.
काय वाटलं एक? बरं, तुम्ही कोण कोण आले होते सोबत?
मी होता, माझा मावस भाऊ होता आणि माझा माणूस होता.
अच्छा, तुम्ही पण सोबत आले. कसं वाटलं शुभम भाऊचा व्यवहार कसा वाटला?
व्यवस्थित एकदम, ओपन एकदम, काहीच लपवा छपवी काहीच नाही, क्लिअर, एकदम क्लिअर.
साईडला हा हा बर, क्लिअर आहे एकदम. बरं, यापूर्वी आले होते तुम्ही या बाजारात?
नाही, मी फर्स्ट टाइम आलो.
फर्स्ट टाइम आले होते. बरं, तुम्ही म्हटले यापूर्वी पण तुम्ही बाजारात आले होते, काय फरक जाणवला आजच्या व्यवहारामध्ये आणि इथून मागण्या?
परत यावेळेस जरा गाय एक स्वस्त भेटली, हिसाबाने भेटली.
हा, हिसाबाने भेटला.
हा, दरवेळेस जरा महाग घेत होतो आपण, हिसाबाच्या गाई भेटल्या.
हा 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 तर आज खुश झाला तुम्ही आजचा व्यवहार करून?
आज खुश झालो, खुश झालो.
शुभम भाऊ, या पुढं थोडस काय सांगाल नेमकं कशी ओळख झाली कस्टमरची, शेतकऱ्यांची?
आता ते आपल्या चॅनल मार्फत आले होते.
बर बर
आपलं नाव नंबर घेऊन आपले त्यांचे पंधरा दिवस आपलं बोलणं चालू होतं.
हा हा हा
तर याच्या आधी खेड्यावर पण आपल्यावर आले ते गोठ्यावर, तेव्हा पण आपण त्यांना चार गायची खरेदी करून दिली.
बर हा हा हम्म
आता मार्केटमध्ये आले, आज कसं घ्यायच्या त्यांना तीन गाई होत्या, पण बाजार बिजार व्यवहार पटला, एकदम एकंदरी व्यवहार झाला आमच्या दोघांचा.
हा हम्म बर
त्यांनी आज सहा गाई नेल्या. आता पुढच्या हप्त्यात अजून त्यांना दहा गायाचे, टोटल दोनशे गायींचं त्यांची हे आहे.
अच्छा, तर सहा गाई आज तुम्ही दिलेले आहेत त्यांना. एकंदरीत सध्या बाजार कसा आहे, शेतकरी बघतात आपले लोक,
आजचा बाजार थोडासा लूज नाही म्हणावा, लय टाईट नाही म्हणावा, मीडियम बाजार आहे आजचा.
पण तुम्ही म्हणताय
शेतकऱ्याला घ्यायजोगता बाजार आहे आजचा.
त्रेसष्ट हजाराची गाय दिली आहे, दोन लाख पंधरा हजाराचा जोडा दिलाय. आज शेतकऱ्याच्या हिशोबाने या गाई स्वस्त वाटतायत.
स्वस्तच वाटत, स्वस्तच आहे बाजार म्हणायचं.
सध्या बाजार स्वस्त आहे का?
लय पडेल नाही, लय पेटेल नाही, स्वस्त बाजार.
कारण असं ऐकलं बरेचसे लोक ऐकतात की लोणी बाजारामध्ये एक लाख, दीड लाख, दोन लाखापर्यंत गाई असतात किंवा अडीच लाखाच्या बी काही गाई असतात. परंतु तुम्ही ज्या गाई घेतल्यात या गाईची काय काय बोली वगैरे असणार आता?
याची थनाची आणि पेलाची बोली असते.
हा बर
जर कधी पेल आला, अंग आलं किंवा सडात प्रॉब्लेम आला तर शुभम भाऊ त्याची जबाबदारी पूर्ण घेतात.
हम्म हम्म बर, आता अंगाचा विषय नाही, कारण तुम्ही खाली घेत झालेल्याच गाई घेतल्या, सगळे वेलेले आहेत.
खाली हो हो सगळ्या.
शेतकरी बंधून बघू शकता, या ज्या गाई घेतल्यात या वेलेल्या गाई घेतल्यात, पिळून वगैरे दाखवल्या तुम्हाला.
पिळून काढले आपण, पिळून घेतले.
एकंदरीत काय सांगाल, व्यवहार एकदम पारदर्शक आहे?
जेवढं दूध सांगितलं होतं तेवढं त्यांनी खाली दिलंय, काढून घेतलंय.
अच्छा, काढून पण बघितलं आपण, तर समाधानी तुम्ही?
समाधान.
तर शेतकरी बंधूंनो, लोणीचा बाजार हा प्रत्येक मंगळवारी आणि बुधवारी असतो. आज बुधवार आहे, बुधवारी बाजाराचा शेवट असतो, संध्याकाळपर्यंत बाजार चालतो. तसं सोमवारपासून गाई यायला सुरू होतात. सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस बाजार चालतो. महाराष्ट्रातला प्रसिद्ध आणि सर्वात मोठा असलेला बाजार आहे. आणि विशेष म्हणजे ज्या काही अफवा असतात सोशल मीडियावरती, बाजारात गेल्याच्या नंतर फसवणूक होती, होतही असेल फसवणूक, परंतु तुम्ही जर योग्य दावणीवर आणि योग्य व्यक्तीकडे जर गेलात तर हे उदाहरण आहे तुमच्या समोर, शेतकरी खुश झालेले आहेत. जळगाव जिल्ह्यातून कुठून म्हणले, कोणतं?
जळगाव जिल्हा, जळगाव शहर.
जळगाव शहरातून आला तुम्ही. आता किती गाई अजून काय प्लॅन आहे तुमचा पुढे?
आता आपल्या पुढे दहा गाई लागणारे भाऊंना सांगितलं होतं, ते पाहून ठेवा.
अजून दहा गाई लागणार आहे तुम्हाला. समाधानी तुम्ही?
समाधान.
काय सांगाल शेतकऱ्यांना आपल्या?
मला शेतकरी बंधूंना एकच विनंती आहे की त्यांनी लोणी बाजारात आल्यावर शुभम भाऊंना भेटावं, त्यांच्याकडनं व्यवहार करावा.
हा हा
आणि दुसरी गोष्ट, पारदर्शकता ही महत्वाची आहे. ती पारदर्शकता आपल्याला शुभम भाऊंकडे भेटते, म्हणून आपण शुभम भाऊंचं नाव तुम्हाला सुचवतोय.
वा. तर शेतकरी बंधूंना बघू शकताय, जर पारदर्शक व्यवहार करायचा असेल, खात्रीशीर गाई घ्यायच्या असतील, कुठलीही फसवणूक होऊ द्यायची नसेल तर तुम्ही योग्य दावणीवरती या, योग्य व्यक्तीकडे या आणि अशा खात्रीशीर गाई घेऊ शकता. दुधाची, अंगाची, सडाची सर्व प्रकारची बोली असणार आहे. मार्केट कमिटीची पावती व्यवस्थित करून दिली जाईल, गाडीमध्ये गाया भरून दिल्या जातील, व्यवस्थित सन्मान करून तुम्हाला घरी पाठवलं जाईल आणि पुन्हा तुम्ही त्यांच्याकडेच येताल असा व्यवहार त्यांचा असणार आहे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून आधी माहिती घेऊ शकताय. आणि जर एक दिवस तुम्ही आधी आलात तर तुमची राहण्याची सोय केली जाईल, जेवणाची सोय केली जाईल, गोट्यावरती शेतामध्ये जाऊन तुम्हाला गाई दाखवल्या जातील, बाजारातल्या गाई दाखवल्या जातील. आणि याच्या पलीकडे अजून जर त्यांच्या दावणीवरच्या गाई नाही आवडल्या, बाजारामध्ये तुम्हाला ज्यांच्याकडच्या गाई आवडतील त्या गायी रास्त किमतीमध्ये घेऊन दिल्या जातील. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत भेटू अशा जगात पुढच्या बाजारामध्ये. तोपर्यंत नमस्कार.